नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासनाची महत्त्वपूर्ण योजना नुकतीच लॉन्च झाली आहे. सर्वसामान्य मुलींच्या शिक्षणासाठी एक लाख एक हजार रुपये तुमच्या मुलीला या योजनामार्फत मिळणार आहे. तर ती महत्त्वपूर्ण योजना म्हणजे लेक लाडकी योजना होय. काय आहे ही योजना, या योजनेसाठी कोणकोणती कागदपत्रे पाहिजे आणि या योजनेसाठी कोणत्या मुली पात्र असतील, सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आला असाल तर Digital Knowledge च्या यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, म्हणजे त्यामुळे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ आणि माहिती मिळेल. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. महाराष्ट्र शासनाच्या लेक लाडकी योजनेमार्फत मुलीला शिक्षणासाठी एक लाख एक हजार रुपये मिळतात. मुलीच्या जन्मानंतर पाच हजार रुपये, इयत्ता पहिल्या वर्गात असताना सहा हजार रुपये, सहावीत सात हजार रुपये, अकरावीत आठ हजार रुपये आणि लाभार्थी मुलीचे वय अठरा वर्षे पूर्ण झाल्यानंतर पंचाहत्तर हजार रुपये याप्रमाणे एक लाख एक हजार रुपयांची रक्कम देण्यात येते. महाराष्ट्र लेक लाडकी योजनासाठी आवश्यक कागदपत्रे: मुलीचे जन्म प्रमाणपत्र, पालकांचे आधार कार्ड, पिवळ्या किंवा केशरी रंगाचे शिधापत्रिका, उत्पन्न प्रमाणपत्र, रहिवाशी प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र, बँक खाते पुस्तक, मुलीचा आणि पालकाचा पासपोर्ट आकाराचा फोटो इत्यादी कागदपत्रे या योजनेसाठी लागतात. काय आहेत लेक लाडकी योजनाच्या अटी? ही योजना प्रामुख्याने एक एप्रिल दोन हजार तेवीस रोजी वा त्यानंतर जन्माला येणाऱ्या मुलींसाठी लागू असणार आहे. पिवळे व केशरी शिधापत्रिकाधारक कुटुंबामध्ये दोन मुलींना लागू राहणार असून यामध्ये एक मुलगा व एक मुलगी असल्यास मुलीला लागू राहील. लाभार्थी मुलीच्या सदर कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न एक लाखापेक्षा जास्त नसावे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला असेल तर तुमच्या मित्रांना सुद्धा शेअर करा.